गेल्या वर्षी पावसाळ्यात गोदावरी नदीला पूर आला आणि गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्याने कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील लहान पूल या ठिकाणी जे संरक्षण कठडे लोखंडी रेलिंग जे बनवण्यात आलं होतं ते संपूर्ण अनेक ठिकाणचे जे रेलिंग आहे ते वाहून गेलेले आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी पुलावरून जे वाहतूक होत असते, जे वाहन चालक आहे त्यांना धोका निर्माण झालेला आहे की कशा पद्धतीने जे वाहने येणारी आहेत ती वेगाने वाहने येतात आणि या ठिकाणी पुलाच्या सुरुवातीलाच अशा पद्धतीने रेलिंग वाहून गेलेले आहे आणि एखादा वाहन जर जोरात आले, वाहनावरील नियंत्रण सुटलं तर गाडी थेट नदीमध्ये जाऊ शकते. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी जे सामाजिक कार्यकर्ते आहे यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचं जे बॅरिगेड आहे ते आणून लावलेलं आहे, परंतु अनेक महिन्यांपासून सदरचा बॅरिगेड अशाच पद्धतीने उभा आहे आणि या ठिकाणी रेलिंगचं काम झालेलं नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच जे वाहन चालक आहे त्यांना धोका निर्माण झालेला आहे. अनेक वाहने या ठिकाणाहून जातात कारण की हा महत्त्वाचा पूल आहे, दोन उपनगरे आहेत, महाविद्यालय आहे, त्याचबरोबर शहर आणि उपनगर किंवा इतर ठिकाणी पुणतांबा फाटा असेल, शिर्डी असेल या ठिकाणी जाणारे जे वाहन चालक आहे, नागरिक आहे याच पुलाचा वापर करत आहे. आणि अशा पद्धतीने कोपरगाव शहरातील हा लहान पूल जो आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने डांबरीकरणाचा लेअर मारण्यात आला. संरक्षण कठडे जे आहे तर हाईट कमी असल्यामुळे वाहन चालकांना याचा मोठा धोका निर्माण होतो आहे आणि अशा पद्धतीने अनेक पाईप जे आहे तर वाहून गेलेले आहे. अनेक वेळा बातम्या दाखवण्यात आल्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं, परंतु याकडे पालिका प्रशासन सपशेल दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर रेलिंग कधी होणार, कधी बसवण्यात येणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु दुसरा प्रश्न आपण जर बघितला तर गोदावरी नदी स्वच्छतेचा प्रश्न आहे. गोदामाई प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी अनेक वेळा स्वच्छता केली जाते आणि अशा पद्धतीने जे प्लास्टिक आहे ते या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. प्लास्टिक बांधण्यात आल्यामुळे नागरिक आता या ठिकाणी गोदावरी नदी पात्रामध्ये न टाकता या रेलिंगला बांधतात. त्यानंतर नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे कर्मचारी ते सगळे प्लास्टिक जे आहे तर घेऊन जातात. परिणामी नदी स्वच्छ राहण्यामध्ये कुठंतरी मदत होते. परंतु दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिक जे आपला कचरा असेल किंवा निर्माल्य असेल अशा पद्धतीने गोदावरी नदी पात्रामध्ये सोडत असल्यामुळे इकडचा जो पात्र आहे तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला घाण कचरा या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे जे नागरिक आहेत त्यांनी जो कचरा आहे या ठिकाणी नगर परिषदेने या रेलिंगवरती 7-8 फुटाचे जे जाळे आहे ते उभारण्याची या ठिकाणी गरज निर्माण झालेली आहे. सध्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष नगरसेवकाची बॉडी आता झालेली आहे, पदग्रहण समारंभ झालेला आहे. आता लवकरात लवकर गोदावरी नदीचा जो लहान पूल आहे त्या ठिकाणी जे रेलिंग आहे रेलिंगवरती जाळ्या उभारण्याचं जे आहे तर नियोजन त्यांनी केलं पाहिजे, जेणेकरून गोदावरी नदी पात्र जे आहे तर स्वच्छ राहण्यामध्ये मदत होईल. परंतु आपण सध्या पाहिलं तर जे रेलिंग वाहून गेलेलं आहे, लोखंडी रेलिंग वाहून गेलेले आहे, त्याचं दुरुस्तीचं काम नगरपालिका प्रशासन हे कधी करणार हेच पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.